इथे एक नारळ फक्त वाहायला द्या, वाहायला द्या फक्त एक नारळ.
त्यांची गाडी आली का बघा. खाडे साहेब, खाडे साहेब, बोल बोल विनायक, गाडी आली का बघ.
नाही मग थांबवा.
एक गाडी दिली होती त्यांना. खाडे साहेब चालत नाही. मी बोललो साहेब प्रयत्न करू. काय आलं होतं माझं तिथं शक्तीस्थळ बंद
गाडी डायरेक्ट वर पण येते.
खड्डे पडले का? काय येत नाही?
सगळे साहेब आले का?
मग गाडी येतो ना, मग मग गाडी बसतील ना ते.
या करून बघ.
अरे गाडीत बसतील ना. बंधू तुम्ही नारळ ठेवा.
फोडायचं नाही, वाहायचं आहे.
तुम्ही ठेवा. ताईला सोबत घ्या ना.
त्यांनी
ताई नाही नाही, त्यांना दोघांना हवं. आणि पत्नीपेक्षा म्हणजे आई आणि पत्नी यांच्यापेक्षा शुभचिंतन कोणीच नसतं.
हात लावला का हाताला?
काय बंधू? हा, बघ घाबराल राहा.
म्हणा मम, बोला ना मम.
पितू स्वाहा.
ऐका सत्यनारायणची कथा.
विषय साहेब घ्या. यस, जय मल्हार, जय मल्हार. माहिती ना, काकाच्या घरी गेलो होतो ना, भेटलो होतो ना.
साहेब इकडे, साहेब इकडे.
चलो या.
खंडोबाच्या दारी पांडुरंग.
हे विघ्नेश बाबा.
शुभारंभ प्रसंगी तुमचे आमचे लाडके खासदार सन्माननीय खासदार बाळमामा म्हात्रे, आपले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विश्वाजी तळे साहेब, राष्ट्रवादीच्या जिल्हा अध्यक्ष विद्याताई, काँग्रेसच्या महिला अध्यक्षा देशमुखताई, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा रुपालीताई कराळे, शिवाजीभाऊ देशमुख, नंदकुमारजी मोगरे, देवेंद्रजी भोरे, पक्षाचे सर्वच पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, महाविकास आघाडीचे नेते, तुमच्या आमच्या सर्वांचे दैवत शरदजी शरदचंद्रजी पवार साहेब, महाविकास आघाडीचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी साहेब यांच्या आशीर्वादाने, तुम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पक्षाची उमेदवारी शहापूर विधानसभा मतदारसंघातून मिळालेली आहे. आपण बघितलं असेल की गेले पाच वर्षे देशात आणि राज्यात युतीचं सरकार आहे. भारतीय जनता पक्षाने या राज्यात आणि देशात तोडा फोडा आणि जोडा आणि जोडा हाच एकमेव पंचकर्मी कलम कार्यक्रम मामा त्यांनी अवलंबला. त्याचा त्रास तुम्हा आम्हा सर्वांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना, माझ्या महिला भगिनींना सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. आज आपण बघतोय की देशात, राज्यात आता माझ्या माय माऊली, लहान बालकं सुद्धा, बालिका सुद्धा सुरक्षित नाही आहेत. कोणी त्रास देईल तर त्याला जेलमध्ये टाकाय, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या धाडी टाका. मामाला ज्यावेळेस खासदारकीची उमेदवारी जाहीर झाली आणि दुसऱ्या दिवशी मामावर लगेच धाडी. परंतु मामा आमचे माहीर आहेत, ही टोल धाड कशी उडून लावायची ती मामाने तेव्हाच लावून टाकली. आणि आज मामाला या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्र महाविकास आघाडीचा, शरदचंद्रजी पवार पक्षाचा झेंडा या लोकसभेवर पहिल्यांदा राष्ट्रवादीचा खासदार म्हणून या ठिकाणी लावलेला आहे. आज सर्वांची अपेक्षा मामांकडून आहेत, कारण मामा म्हणजे सर्वात प्रेम करणारी व्यक्ती कोण असेल तो मामा आहे. आणि मी आज त्यांचा भाचा म्हणून या ठिकाणी उमेदवार उभा आहे. नक्कीच मामाचं भाच्यावर आणि तुमच्या सर्वांवर या ठिकाणी प्रेम या ठिकाणी आहे. कारण म्हणजे टीका टिप्पणीचा आज दिवस नाहीये. आज शुभारंभाचा हा दिवस आहे. आदरणीय पवार साहेबांचा तुमच्या आमच्यावर सर्वांना आशीर्वाद आहे आणि हा मतदारसंघ पवार साहेबांच्या विचाराचा, उद्धव साहेबांच्या विचाराचा आणि काँग्रेसच्या विचारसरणीचा आहे. आमचे कम्युनिस्ट बांधव सुद्धा या ठिकाणी ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हा सर्वांना सोबत घेऊन मामा हे पुढचे पंधरा वर दिवस या ठिकाणी आम्ही काम करू. तुमचा सर्वांचं या ठिकाणी मार्गदर्शन, आशीर्वाद आमच्या पाठीशी असंच असावं. या जसं लोकसभेत आपण बघितलं असेल की वर्षभरापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी ज्या पक्षांना जन्म दिला तो पक्ष फोडण्याचं कृत्य काहींनी केलं. पक्ष गेला, आमदार गेले, निशाणी गेली, सर्व काही संपलं होतं. पवार साहेबांचं वय काही थांबलं नाही. पंच्याऐंशी वयात सुद्धा लोक बोलले आता सर्व काही संपलं आणि त्या सोबत जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आम्ही नेहमीच उदाहरणं लोक लोकांचे ऐकतो की फिनिक्स पक्षाचं उदाहरण आहे मामा, की फिनिक्स पक्ष जेव्हा संपतो तेव्हा तो राखेतून भरारे घेतो. परंतु मोगरे साहेब फिनिक्स पक्ष आपण बघितलेलं नाही, फक्त त्याच्या गोष्टीत आपण ऐकतो. परंतु फिनिक्स पक्षाचं दुसरं नाव आम्ही बघितलंय आणि ऐकलंय ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. पक्ष संपला, आमदार गेले, नेते गेले आणि पुन्हा सुद्धा जेव्हा एक संघ राष्ट्रवादी होती तेव्हा चार खासदार होते, जेव्हा सगळं संपलं तेव्हा पवार साहेबांनी आठ खासदार निवडून आणले आणि त्यामध्ये तुमचे आमचे सर्वांचे बायामामा या ठिकाणी आपण निवडून दिलेले आहेत. आज या ग्रामस्थांना, या गावकऱ्यांना या ठिकाणी विश्वास देतो की शेवटचा निधी जसा खंडोबा देवस्थानला माझा होता तेव्हा येणारा एक महिन्यानंतर पहिला निधी हा खंडोबालाच या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी अर्पण करीन. खरं म्हणजे मामाने त्या ठिकाणी नारळ ठेवताना सांगितलं की बंधू तुम्ही जे काय कबूल कराल ते मी या ठिकाणी देईन. मामाला बोललो, मामा आमचा तालुक्यातील शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. या भागातून येणारा जो डावा कालवा आहे, पस्तीस चाळीस वर्ष झाली भातसाचा डावा कालवा तो प्रलंबित आहे, त्याचा पाठपुरावा मी सुरू केलेला आहे. आपण सुद्धा त्याचा वन विभागाच्या काही अडचणी आहेत त्या सुद्धा सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या लोकांना हा डावा कालवा सुरू केला तर इकडची हरित क्रांती होईल. बाहुली योजना अपूर्ण आहे, ती पूर्ण करण्यासाठी खासदाराच्या जोडीला आमदार असला, आमदार जोडीला खासदार असला तर ते सुद्धा आठ महिन्यात आपल्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटल. प्रशासकीय इमारत मंजूर आहे, ती पाच वर्षे तिला चालना भेटलेली नाही, ती सुद्धा होईल. क्रीडा संकुल आहे, बसपोर्ट आहे, घन कचरा आहे, हे शहापूर मुरबाड खोपोली त्या रस्त्याला मामा कोणी बाहेरचा माणूस बाईकवरून चालत गेला धूळ खातो तर मनात मनात काय नावं घेतो ते सांगायला नको. म्हणून तो नॅशनल हायवेचा रस्ता आहे, त्यासाठी तुम्ही विशेष लक्ष दिलं पाहिजे. हेच लोकांची महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ते सोडवण्यासाठी खासदाराच्या विचाराचा जर आमदार असेल तर ती जोड चांगली होते आणि ती जोड निर्माण करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलोय. आपण आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. येत्या वीस तारखेपर्यंत तुम्ही मला या ठिकाणी सर्वांनी साथ द्या. मी तुमचा घरचा बंधू आज शेवटपर्यंत तुमच्यासाठी बंधूच म्हणून काम करीन, एवढाच विश्वास या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
यांच्या प्रचाराचा श्रीफळ वाढवण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्वच पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, काँग्रेसची मंडळी असतील, राष्ट्रवादीचे सगळे असतील, खास करून कम्युनिस्ट बंधूंचं इथं स्वागत झालेलं दिसत नाही. त्यांचे पदाधिकारी आहेत का इथं
खाली थांबले का?
खाली थांबले भरत
कम्युनिस्टांचे?
हो, आले होते खाली.
वाळंबा आहेत का?
नाही का, गेले
खाली थांबले,
हां,
भेटून गेले.
आले पण.
त्यांचे खाली गेल्यानंतर बंधू नक्की स्वागत करा, कारण कम्युनिस्ट पक्षाचे लोक ही त्यांच्या तत्वाशी कधी तडजोड करत नाही. आणि मी लोकसभेत पाहिलं, एकदम प्रामाणिकपणे ठामपणे ते आपल्या पाठीशी उभे होते आणि म्हणूनच <clears throat> त्यांचं देखील आवर्जून मी इथं नाव घेतो. आपण सर्व मंडळी आज इथं प्रचाराचा श्रीफळ वाढवण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि प्रमुख कार्यकर्ते सगळेच मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी महाविकास आघाडीचा खासदार या नात्याने आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय आणि सर्वप्रथम सगळ्यांचे आभार देखील व्यक्त करतोय की आपण सर्वांनी एकमताने, एक दिलाने, एकजुटीने मला भरघोस अशी मतं या शहापुरातून दिली आणि म्हणूनच आज मी खासदार म्हणून आपल्यासमोर उभा आहे आणि या खासदार बनण्यात शहापूरकरांचा देखील सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, लोकसभा क्षेत्र हे खूप मोठं क्षेत्र आहे, सगळीकडं खासदार पोचतील असं नसतं आणि म्हणूनच प्रत्येक वार्डात महाविकास आघाडीचा आमदार असावा हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. आणि मलाही कल्पना आहे, ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं तशा प्रकारे बंधूंना आमदार म्हणून निवडून द्याल अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतोय. आणि मला पूर्ण कल्पना आहे, मागच्या वेळेस देखील मी पाहिलं, जरी सुरुवातीला नाजूक परिस्थिती असली तरी नंतर आपण सगळ्याच पक्षांचे महाविकास आघाडीच्या सगळ्याच लोकांनी एकजुटीने एक दिलाने बरोबर काम केलं. या शहापूरवासियांना निकाल दाखवला. कसल्याही परिस्थिती कशीही असो, परंतु महाविकास आघाडी ही एक संघ आहे हे आपण सगळ्यांनी इथं दाखवून दिलेलं आहे. कामं अनेक आहे. बघा, हे जून महिन्यात रिझल्ट लागला, पावसाळ्यामुळे देखील विजयाची सभा देखील घेऊ शकलो नाही. एक दोन वेळा आलोय, सगळ्यांच्या समस्या समजून घेतल्या, परंतु लगेच ही निवडणूक लागलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आश्वासन देईन, खंडोबारायाच्या साक्षीने सांगेन की आपण जो विश्वास माझ्यावर व्यक्त केला बंधूंवर देखील व्यक्त करा. जी जी विकास कामं आपण सांगाल नक्कीच ती ती विकास कामं पूर्ण करण्यासाठी आमची बांधिलकी असेल. आणि कुठंही कसल्याही प्रकारचं कोणाचंही पक्ष कुठलाही असो, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून आपला सगळ्यांचा मान सन्मान हा माझ्याकडं बंधूंकडं कायम असेल. या तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळेजण बांधील असू या प्रकारचं मी आज आपल्याला वचन देतो. आणि खास करून पुनश्च एकदा खंडोबारायाच्या साक्षीने आपण सगळेजण जास्तीत जास्त मताने बंधूंना निवडून आणायचंच आहे आणि ते आणणार अशा प्रकारची विनंती देखील करतोय, अपेक्षा देखील व्यक्त करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग कस काय, आपण शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार आहोत आपण. छत्रपती शिवाजी महाराज की. येळकोट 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 येळकोट.